नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकताय हा आहे कायरा व्हरायटीचा भेंडी प्लॉट. तर बघू शकताय सव्वा महिन्याचा प्लॉट आहे, कशा पद्धतीनं सेटिंग झालेलं आहे. याचा संपूर्ण व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर येणार आहे मित्रांनो. तर तुम्ही बघू शकताय कशा पद्धतीनं प्लॉट सेटिंग झालेला आहे. कायरा भेंडी व्हरायटी आहे. हा एकदम पावसाळ्यातला प्लॉट आहे. तुम्ही बघू शकता कशा पद्धतीनं सेट झालेला आहे. तर याचा संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या शेतकरी ऊद्योजक पुत्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आपल्या बेल आयकॉनला एक क्लिक करा. तुम्ही बघू शकताय भेंडी मार्केट सध्या वाढलेलं आहे आणि हा प्लॉट आता सध्या चालू होतोय. तर तुम्ही कोणता भेंडी व्हरायटी करता हे कमेंटमध्ये नक्कीच सांगा. धन्यवाद.